हातकणंगले तालुक्यातील वाठार येथील एका लॉजमध्ये पुण्याचे संतोष अरुण देशमुख वय 47 राहणार कोथरूड पुणे यांचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 29 जुलै रोजी सकाळी 11 वाजता संतोष देशमुख आणि त्यांचे सहकारी मदन प्रभाकर गानगोटे वय 55 राहणार माळवाडी पुणे हे दोघे वाठार येथे एका लॉजमध्ये राहण्यासाठी आले होते. त्यांनी आधार कार्ड दाखवून 4 दिवस राहणार असल्याचं सांगितलं. संतोष देशमुख हे आजारी असल्याचं तसंच दोघेही कामाच्या शोधात येथे आले असल्याची माहिती त्यांनी लॉज व्यवस्थापनास दिली होती. या दरम्यान गानगोटे रोज सकाळी बाहेर जात आणि सायंकाळी परतत होते, तर देशमुख खोलीतच राहत होते. 4 दिवसांनी रूम साफसफाईसाठी गेल्यानंतर दुर्गंधी जाणवल्यानं संशय निर्माण झाला. आज सकाळी 9च्या सुमारास गानगोटे यांनी पेठवडगाव पोलिसांना देशमुख यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती दिली. या घटनेचा अधिक तपास पेठवडगाव पोलीस करत आहेत.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.